मेंढ्यांच्या कळपाच्या मागे लागतो. तो पाहतो समोर पळणाऱ्या मेंढ्यांबरोबर एक सिंहाचा छावाही पळतोय. तो पळणाऱ्या मेंढ्यांना पळू देतो, धावत जातो, त्या सिंहाच्या छाव्याला पकडतो, त्याला तलावाजवळ घेऊन जातो आणि तलावाच्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब त्याला पाहायला सांगतो आणि त्याला सांगतो की अरे बाबा, मला जशी आयाळ आहेत तशीच आयाळ तुलाही आहेत. मी जशी डरकाळी फोडू शकतोय अगदी तशीच डरकाळी तूही फोडू शकतोय. माझी नख जेवढी तीक्ष्ण आहेत तेवढी तुझी नख तीक्ष्ण आहेत, असं त्याला ठणकावून सांगतो आणि तलावाच्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब पाहायला सांगतो. त्या सिंहाच्या छाव्यानं आपलं प्रतिबिंब पुन्हा एकदा तलावाच्या पाण्यामध्ये डोकावून पाहिलं आणि फार मोठी डरकाळी फोडली. त्या डरकाळीनं सारा कांत दुमदुमून गेला. अगदी त्याप्रमाणे साळ्याच्या, माळ्याच्या, कोळ्याच्या, दलिताच्या, न्हाव्याच्या, शिंप्याच्या, लोहाराच्या, कुंभाराच्या, चांभाराच्या, आलुतेदाराच्या, बलुतेदाराच्या 18 पगड जातीच्या पोराच्या मुखातनं ज्या माणसानं सिंहाची डरकाळी बाहेर काढली त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. यह धरती है बलिदान की, यहाँ पर शिवाजी राजा डोला था. अरे दुश्मनों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. बोली हर हर महादेव की, अरे बोली हर हर महादेव की, बच्चा बच्चा बोला था. इस वीर शिवाजी राजा ने रखी लाज हमारी, इस मिट्टी को तिलक करो या आरती, यह धरती है बलिदान की. अशा या शिवबा, तुकोबा, विठोबा आणि छत्रपती शाहू महाराजांच्या पावन नगरीला माझा मानाचा मुजरा. बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्यासाठी मी विश्वतेज मारुती जाधव आज आपणासमोर उभा आहे आणि विषय मांडतोय रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. हा विषय मांडत असताना मला काही प्रश्नांचा विचार करणं प्रामुख्यानं गरजेचं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं कोणतं कार्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे कसे आहेत, या काही प्रश्नाचा विचार करणं मला गरजेचं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? तर वयाच्या 16व्या वर्षी हातामध्ये न झेपणारी तलवार घेऊन सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून महाराष्ट्राला स्वतःची अस्मिता प्राप्त करून देण्यासाठी झुंजणारा एक युवक, जातीपातीची बंधनं झुगारून मावळ्यांच्या शोधरीत हात घालून माणुसकीचा वसा जपणारा एक माणूस, दुष्क्रमाच्या अभेद्य कवचाला छेदणारा बंडांचा बिमोड, आशांचा हिरमोड म्हणजे राजा शिवाजी. थंड रक्ताच्या हिमातनं उसळलेल्या गरम रक्ताचा फवारा म्हणजे राजा शिवाजी. बहुजन समाजाला आलेली जाग म्हणजे राजा शिवाजी.
बहुजन समाजाला आलेली जाग म्हणजे राजा शिवाजी, तर कधी पर्वतासारख्या ताकदीच्या सुलतानांना दगड धोंड्यानं बोळवण करून पाठवणारा, तर कधी शत्रूच्या हातावरती मिठाई देऊन पशार होणारा माझा राजा म्हणजे शिवाजी. बंधूनो, शिवबा शिवाजी शिवाजी राजे पाळणा हल्ला झुलला, वादय वाजले, शिवाई डोलली, शिवनेरी हसला, मावळच्या अष्टभुजा अष्टांगना शिवबांना ओंजळू लागल्या. आणि अगदी त्याच वेळी मावळची गरीब कष्टाळू माणसं देशमुखांच्या स्वार्थी भांडणात विनाकारण भाजून भरडून निघत होती. बिचारी तशीच जगत होती. 32 दातांच्या सासूरवासात जन्मभर अंग चोरून बिनतक्रार जगणाऱ्या जिभेसारखी आणि माच घरात तोंडलेल्या सुनेसारखी. आणि हेच अन्याय रोखण्यासाठी गुलामगिरीनं मानणारा एक वाघ प्रकटला. एक वाघ डरकाळी फोडायला लागला आणि त्या डरकाळीनं सह्याद्रीला घाम फुटला आणि सह्याद्री घाम पुसत पाहत होती, कोण तो वाघ, कोण तो वाघ? अरे सुलतानांची बोबडे वळणार होते, त्याच्या तलवारीच्या तेजानं स्वराज्याचा श्री गणेशा होणार होता. तो होता रयतेचा राजा शिवाजी. बंधूनो, एका अक्षरात रामायण साठवलं, एका अक्षरात महाभारत साठवलं आणि एका अक्षरात शिवभारत साठवलं. ही तीन अक्षर होती शिवाजी. या शिवाजी राजानं पाहिलं आमच्या स्वराज्यावरती कोणी हे चाल करून यावं, आमच्या लेकी सुनांना भर दिवसा उचलावं, आमची आबरू लुटावी, आमची घरं पाडावी, घरावरून नांगर फिरवावा, आमची मंदिरं पाडावीत, पाडलेल्या मंदिरात गाईचं मांस टाकावं, त्या जागी मशिदी उभ्या राहाव्यात, आमचा धर्म बुडवावा आणि या सगळ्या जुलामांना लगाम घालून हिंदूंचं स्वतंत्र राज्य निर्माण करणारा राजयोगी राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या पोरांना एकत्र केलं आणि एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधणारा राजा शिवाजी. जातीभेदाला मुठमाती देत मदारी मेहतर सारख्या तरुणाला जवळ करत बाटलेल्या बजाजी नाईक निंबाळकरांना स्वतःची सखुबाई नावाची मुलगी देऊन जनतेमध्ये एक आगळा आणि वेगळा विश्वास निर्माण करणारा रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. उन्मत्त पाटलाचे हातपाय तोडून लगाम घालणारा राजा शिवाजी. अरे शत्रूच्या स्त्रीला देखील आईचा दर्जा देणारा आपला राजा शिवाजी कुणीकडं, आणि आज आईच्या वयाच्या स्त्रीची आबरू लुटणारे आजचे महाबाप कुणीकडं, या सगळ्यांचा विचार तुम्हा मला करायचा आहे. तो पण या शिवजयंतीच्या निमित्तानं तरच या शिवजयंतीचा सार्थक होणार आहे. शेवटी जाता जाता एवढाच आशावाद व्यक्त करतो, आयुष्यात प्रत्येकानं एकदा एकदा तरी रायगड पाहावा. याचा अर्थ तुम्ही महाबळेश्वरला जाऊ नका असा मुळीच नाही. मी तर म्हणेल लग्न झाल्यानंतर प्राजक्ताच्या फुलाप्रमाणे दरवळणाऱ्या सुरुवातीच्या सुगंधी रात्री त्या महाबळेश्वरच्या मिठीमध्ये जरूर घालवाव्यात. पण पुढं मुलाबाळा झाल्यावरती त्या मुलाबाळांना घेऊन रायगड दाखवावा आणि त्यांना सांगावं, अरे बाबांनो, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मोगलशाहीच्या छाताडावरती पाय देऊन 32 मन सोन्याचं सिंहासन याच मातीमध्ये उभं खाड ठाकलं होतं. आणि तेव्हा त्या औरंग्याचं सिंहासन महालातल्या महालात घाबरत होतं, घाम पुसत पाहत होतं, कोण तो वाघ, कोण तो वाघ. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माईला वाटत होतं हे शिवाजी नावाचं पोरग एकट्या जिजाऊचं पोरग नाही तर माझा लेक राजा होतो आहे. हा विश्वास छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण करू शकले. आणि केवढं हे सामर्थ्य आणि आपला सामर्थ्यवान राजा. मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.